रिस रहा हो खून दिल से, लब मगर हंसते रहे, कर गया बर्बाद मुझको ये हुनर कहना उसे, कर गया बर्बाद मुझको ये हुनर कहना उसे. अश्रूंच्या नकळत जखमांशी सलगी करण्यासारखाच अघोरी प्रकार आहे तो. असे अघोरी प्रकार शायरांच्या वाट्याला येतात आणि आपण दाद देण्याइतके सुंदर शब्दात ते व्यक्त करून टाकतात. मी ममता सपकाळ यांना विनंती करतो, त्यांनी आपली रचना सादर करावी.
सुरुवातीचे शेर घेते. जन्म मला तू द्यावा आंदन पुढल्या जन्मी, जन्म मला तू द्यावा आंदन पुढल्या जन्मी, या जन्माची नको आठवण पुढल्या जन्मी. जन्म मला तू द्यावा आंदण पुढल्या जन्मी, या जन्माची नको आठवण पुढल्या जन्मी. राग अनावर होता होता आवरेन मी, राग अनावर होता होता आवरेन मी, पण प्रेमावर नको नियंत्रण पुढल्या जन्मी. राग अनावर होता होता आवरेन मी, पण प्रेमावर नको नियंत्रण पुढल्या जन्मी. तुझ्या विना या सहा ऋतूंचे काय करू मी, तुझ्या विना या सहा ऋतूंचे काय करू मी, ऋतू सातवा होऊ आपण पुढल्या जन्मी. तुझ्या विना या सहा ऋतूंचे काय करू मी, ऋतू सातवा होऊ आपण पुढल्या जन्मी. गझल घेते. कशाला मारते हाका मला दलदल कधीची, कशाला मारते हाका मला दलदल कधीची, तिच्या गाळात मी आहे उभी निश्चल कधीची. कशाला मारते हाका मला दलदल कधीची, तिच्या गाळात मी आहे उभी निश्चल कधीची. मला हा प्रश्न पडतो का तुला नाही म्हणाले, मला हा प्रश्न पडतो का तुला नाही म्हणाले, तुलाही टोचते आहे म्हणे ती सल कधीची. तुझ्यासाठी कसे मी अंथरू काळीज माझे, तुझ्यासाठी कसे मी अंथरू काळीज माझे, अरे मी जाळली हृदयातली मखमल कधीची. तशी केव्हाच सारी फेडली सव्याज कर्जे, तशी केव्हाच सारी फेडली सव्याज कर्जे, आता जी मागतो आहेस ती मुद्दल कधीची.
निवाडा पाप पुण्याचा इथे ठरल्याप्रमाणे, निवाडा पाप पुण्याचा इथे ठरल्याप्रमाणे, कशाला लावली आहेस तू धांदल कधीची. निखारे शांततेने त्या तिथे पेरू नको तू, निखारे शांततेने त्या तिथे पेरू नको तू, तिथे थंडावली आहे म्हणे दंगल कधीची. आणि शेवटचा शेर आहे, जिथे तू घेतले नाहीस माझे नाव साधे, जिथे तू घेतले नाहीस माझे नाव साधे, तिथे मी बोलते आहे तुझ्याबद्दल कधीची. जिथे तू घेतले नाहीस माझे नाव साधे, तिथे मी बोलते आहे तुझ्याबद्दल कधीची. कशाला मारते हाका मला दलदल कधीची, जिच्या गाळात मी आहे उभी निश्चल कधीची. धन्यवाद.